आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जाईल असं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. पुण्यात कोरेगाव पार्क जमीन प्रकरणी चौकशीचे आदेश दिल्याचं प्रतिपादन. वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवाचं उद्या दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यात साठ टक्के मतदान आणि चौथ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियावर अठ्ठेचाळीस धावांनी विजय मिळवत भारताची मालिकेत दोन एक अशी आघाडी. राज्यातल्या काही अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांपर्यंत अद्यापही नुकसान भरपाईची मदत पोहोचली नसल्यानं संभ्रम निर्माण झाला आहे. मात्र ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. ते आज नागपुरात बातमीदारांशी बोलत होते. ते म्हणाले,
सरकारचं पॅकेज हे लोकांच्या खात्यामध्ये पोहोचत आहे. हा, हे खरं आहे की काही ठिकाणी अजून पॅकेज पोहोचलेलं नाही, त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांमध्ये काही संभ्रम आहे, पोहोचणार आहे की नाही. पण जसं आम्ही सांगितलं, रोज जवळपास सहाशे कोटी रुपये हे आरबीआयच्या नियमानुसार त्या ठिकाणी आम्हाला द्यावे लागतात आणि त्याचं रिकन्सिलिएशन करावं लागतं, म्हणूनच पॅकेजला वेळ लागतोय. पण आता जवळपास हे संपूर्ण पॅकेज येत्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाईल.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मराठवाडा दौरा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून करत असल्याची टीका फडणवीस यांनी केली. पुण्यात कोरेगाव पार्क इथल्या कथित जमीन गैरव्यवहार प्रकरणी महसूल विभाग आयजीआर जमीन नोंदणी दस्तऐवजाची माहिती मागवली असून चौकशीचे आदेश दिल्याचं त्यांनी वार्ताहरांना सांगितलं. प्रथमदर्शनी जे मुद्दे समोर आहेत ते गंभीर आहेत. ही माहिती आणि प्राथमिक चौकशीच्या आधारे पुढचा निर्णय घेतला जाईल असं मुख्यमंत्री म्हणाले. पार्थ पवार यांच्या अमिडिया होल्डिंग्ज एल एल पी या कंपनीनं अठराशे कोटी रुपये किमतीची जमीन केवळ तीनशे कोटी रुपयात सरकारी जमीन कशी खरेदी केली असा प्रश्न विचारत या व्यवहारात घोटाळा झाल्याचा आरोप CONGRESS विधिमंडळ पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. या प्रकरणाची आपल्याकडे काहीही माहिती नाही, याच्याशी आपला संबंध नाही अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वार्ताहरांशी बोलताना दिली. असा काहीतरी प्रकार सुरू असल्याचं आपण तीन चार महिन्यांपूर्वी ऐकलं होतं, त्यावेळी कुठलीही चुकीची गोष्ट केलेली आपल्याला चालणार नाही असं पण सांगितलं होतं असं पवार म्हणाले. आपण आजपर्यंत कुठल्याही नातेवाईकाला फायदा करून देण्यासाठी कधीही कोणत्या अधिकाऱ्यावर दबाव आणला नाही. आपलं नाव घेऊन कुणी असं करण्याचा प्रयत्न केला तर त्याला आपला पाठिंबा नाही हे अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावं असं पवार यांनी स्पष्ट केलं. या प्रकरणाची पूर्ण माहिती घेऊन उद्या माध्यमांसमोर वस्तुस्थिती ठेवू असं त्यांनी सांगितलं.
वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाचं उद्घाटन उद्या दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. सांस्कृतिक मंत्रालयाच्या वतीनं याचं आयोजन करण्यात येणार असून स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा देणारं हे गीत बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी दीडशे वर्षांपूर्वी लिहिलं होतं. देशभरात यानिमित्त वर्षभर विविध कार्यक्रम होणार आहेत. उद्याच्या कार्यक्रमात प्रधानमंत्र्यांच्या हस्ते विशेष टपाल तिकीट आणि नाण्याचं प्रकाशन होणार आहे. यानिमित्त संशोधक आणि संगीत संग्राहक मिलिंद सबनीस यांची विशेष मुलाखत उद्या रात्री आठ वाजता दिल्लीवरून प्रसारित होणार आहे. MUMBAI सह राज्यातली सर्व केंद्र ही मुलाखत सहक्षेपित करतील. यामुळे रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी प्रसारित होणारं मराठी राष्ट्रीय बातमीपत्र उद्या आठ वाजून तीस मिनिटांनी प्रसारित होईल. जीएसटी म्हणजेच वस्तू आणि सेवा करातल्या सुधारणांना करदात्यांकडून प्रथमपासूनच भरघोस प्रतिसाद मिळत असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. भारतीय स्टेट बँकेतर्फे MUMBAI त आयोजित बाराव्या बँकिंग आणि अर्थविषयक परिषदेत आज त्या बोलत होत्या. आर्थिक समावेशनात बँकांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे, असं त्या म्हणाल्या. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज धाराशिव जिल्ह्यात शेतकऱ्यांशी संवाद साधला. मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जमीन खरडून गेली आहे, रस्ते वाहून गेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत मिळायला हवी, असं ठाकरे म्हणाले. शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं आश्वासन देऊन महायुती सत्तेवर आली, मात्र दिलेलं आश्वासन त्यांनी पाळलं नाही, अशी टीका ठाकरे यांनी यावेळी केली.
आणि निवडून आल्यानंतर सांगतायत की आम्ही आता योग्य वेळी कर्जमुक्ती करू. आता मुक्ती कधी करणार? जूनचा वायदा केला, जून म्हणजे आज आहे नोव्हेंबर, जून पर्यंत तुम्ही जगणार कसे? हा, खरीपाचं कर्ज फेडणार कसं? काय हाती लागले तुमच्या?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या कालावधीत आचारसंहितेत सूट देण्यासाठी प्राप्त प्रस्तावांच्या छाननीसाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याचे निर्देश राज्य निवडणूक आयोगानं दिले आहेत. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली गेल्या महिन्यात झालेल्या बैठकीत या समितीची गरज व्यक्त करण्यात आली होती. त्यानुसार वाघमारे यांनी हे निर्देश दिले आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातलं मतदान आज शांततेत पार पडलं. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत साठ टक्के मतदान झाल्याचं वृत्त आहे. अठरा जिल्ह्यात मिळून एकशे एकवीस मतदारसंघांमध्ये एक हजार तीनशे चौदा उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद झालं. बिहारचे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी यांच्यासह राज्य मंत्रिमंडळाच्या सोळा सदस्यांचा तसंच राजद नेता तेजस्वी यादव यांचा यात समावेश आहे. दरम्यान दुसऱ्या टप्प्यातला प्रचार आता जोमानं सुरू झाला असून भाजपाचे ज्येष्ठ नेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि अमित शहा वेगवेगळ्या ठिकाणी प्रचारसभा घेत आहेत. दुसऱ्या टप्प्यात एकशे बावीस मतदारसंघांमध्ये येत्या अकरा नोव्हेंबरला मतदान होणार आहे. मतमोजणी चौदा नोव्हेंबरला होणार आहे.
टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेत आज ऑस्ट्रेलियात कॅरेरा इथं झालेल्या चौथ्या सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियावर अठ्ठेचाळीस धावांनी विजय मिळवला. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून भारताला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केलं. भारतानं निर्धारित वीस षटकात आठ गडी गमावून एकशे सदुसष्ट धावा केल्या. शुभमन गिलनं सर्वाधिक शेहेचाळीस धावा केल्या. अक्षर पटेलनं अकरा चेंडूत नाबाद एकवीस धावा करत मोलाचं योगदान दिलं. या धावसंख्येचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाचा संघ अठरा षटकं आणि दोन चेंडूत एकशे एकोणीस धावात गारद झाला. भारतातर्फे वॉशिंग्टन सुंदरनं तीन तर अक्षर पटेल आणि शिवम दुबेनं प्रत्येकी दोन गडी बाद केले. अक्षर पटेल सामन्यातला सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरला. पाच सामन्यांच्या या मालिकेत भारतानं दोन एक अशी आघाडी घेतली आहे. आयसीसी महिला क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या विजेत्या भारतीय महिला संघानं इतिहास रचला असून या सर्व महिला तरुण पिढीसाठी आदर्श आहेत, अशा शब्दात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संघातल्या महिला खेळाडूंचं कौतुक केलं आहे. विजेत्या महिला संघानं राष्ट्रपती भवनात राष्ट्रपतींची भेट घेतली. त्यानंतर मुर्मू यांनी समाजमाध्यमांवर म्हटलं की वेगवेगळ्या प्रदेशातून आलेल्या या खेळाडूंची पार्श्वभूमी, परिस्थिती भिन्न असली तरी त्यांनी एकत्रितपणे देशाचं प्रतिनिधित्व केलं असून हा संघ म्हणजे देशाचं प्रतिबिंब आहे. विश्वचषक विजेत्या संघातल्या खेळाडूंनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचीही त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. या खेळाडूंनी फिट इंडियाचा संदेश सर्वत्र पोहोचवावा तसंच तंदुरुस्त राहण्यासाठी तरुणांना प्रोत्साहित करावं, असं आवाहन प्रधानमंत्र्यांनी केलं. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान उद्या संभाजीनगर जिल्हा आणि परिसरातल्या ग्रामीण भागाचा दौरा करणार आहेत. कृषीमंत्र्यांचा हा एकदिवसीय दौरा असून ते यावेळी स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांशी संवाद साधतील. पूरग्रस्त भागाचा तसंच कृषी आणि ग्रामीण विकास योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेतील, असं कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं सांगितलं आहे. नेरळ माथेरान दरम्यान धावणारी प्रसिद्ध टॉय ट्रेन आजपासून पुन्हा सुरू झाली आहे. जून महिन्याच्या सुरुवातीला झालेल्या अतिवृष्टीमुळे ही ट्रेन बंद करण्यात आली होती. रोज सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी आणि दहा वाजून पंचवीस मिनिटांनी ही ट्रेन नेरळहून निघेल, तर माथेरानहून रोज दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आणि संध्याकाळी चार वाजता नेरळकरता रवाना होईल. भारतीय नौदलाच्या जलक्षेत्र सर्वेक्षणाची क्षमता वृद्धिंगत करणारं इक्षक टेहळणी जहाज आज औपचारिकरित्या नौदलाच्या सेवेत दाखल झालं. नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांच्या उपस्थितीत समारंभपूर्वक दक्षिण आरमाराच्या ताफ्यात हे जहाज तैनात झालं. नवी MUMBI तल्या ऐरोली इथं आज दुपारी आग लागली. यात काही झोपड्या जळून खाक झाल्या, तसंच तीन गोदामं जाळली आहेत. आगीची माहिती मिळताच अग्निशमन विभागाच्या जवानांनी घटनास्थळी पोहोचत आग आटोक्यात आणली. आगीचं कारण अद्याप समजू शकलं नाही. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज एकशे अठ्ठेचाळीस अंकांची घसरण झाली आणि तो त्र्याऐंशी हजार तीनशे अकरा अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी अठ्ठ्याऐंशी अंकांची घसरण नोंदवत पंचवीस हजार पाचशे दहा अंकांवर बंद झाला. हवामान. गेल्या चोवीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी किमान तापमानात वाढ झाली. येत्या दोन दिवसात कोकण आणि मध्य MAHARASHTRAत तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. या काळात इतरत्र हवामान कोरडं राहील.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जाईल असं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. पुण्यात कोरेगाव पार्क जमीन प्रकरणी चौकशीचे आदेश दिल्याचं प्रतिपादन. वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवाचं उद्या दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यात साठ टक्के मतदान आणि चौथ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियावर अठ्ठेचाळीस धावांनी विजय मिळवत भारताची मालिकेत दोन एक अशी आघाडी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.